माझं नाव मेघना आहे. माझं वय चोवीस वर्ष असून माझ्या लग्नाला एकूण आठ वर्षे झाली. लग्नाच्या दुसऱ्याच वर्षी आम्हाला मुलगी झाली. तिच्या शिक्षणामुळे आम्ही मुंबईला आलो. तसं तर गावाकडे आमचं छोटंसं घरसुद्धा आहे. तिकडेच माझे सासू सासरे राहतात. माझ्या नवऱ्याचा एक जुना मित्र मुंबईमध्ये राहत होता. त्याच्या ओळखीनेच आम्ही तिथे आलो होतो. तो माझ्या नवऱ्याला म्हणाला की तू इकडे ये, मी तुला एखादं चांगलं काम लावून देतो. आता ओळखीचाच असल्यामुळे त्याच्या भरोशावर आम्ही मुंबईला गेलो होतो. पण पुढे असं काहीतरी होईल याचा अंदाजच नव्हता. तेव्हा जर मला भविष्य कळालं असतं, मीच मुंबईला जाऊ दिलं नसतं अथवा मीच गेले नसते. पण भविष्य कोणाला कळलं आहे बरं? कोणालाच नाही. शेवटी जे व्हायचं ते होतच राहतं. नवऱ्याचा मित्र फारच श्रीमंत होता बाई. गाडी, बंगला, घरी नोकर चाकर सगळं काही चांगलं होतं. म्हणूनच आम्हालासुद्धा आशा होती काहीतरी काम लावून देईल. आणि झालंसुद्धा तसंच. त्यांनी माझ्या नवऱ्याला एका मेडिकलमध्ये काम लावून दिलं, जे त्यांचं स्वतःचंच होतं. आणि त्याच मेडिकलमध्ये त्यांच्या मित्राची बायको मॅनेजर म्हणून काम करत होती. सगळं मेडिकल तिच्याच ताब्यात असायचं. मी पण तिला बघितलं होतं. दिसायला फारच सुंदर होती बाबा. अगदी कोणीही तिला बघितलं तर तिच्या प्रेमात पडेल इतकी सुंदर. भरदार असं शरीर आणि गोरा असा रंग का नाही एखाद्याला आकर्षित करणार बरं? वर्षभर माझ्या नवऱ्याने अगदी मन लावून काम केलं. पैसा येऊ लागला घरामध्ये. माझ्या मुलीला चांगल्या शाळेमध्ये टाकलं. सुट्टीच्या दिवशी आम्ही तिघे बाहेर फिरायला जाऊ लागलो. आयुष्य कसं एकदम मजेशीर होतं. असंच आम्ही एकदा बाहेर गेलो होतो फिरायला. तेव्हा त्यांच्या मित्राच्या बायकोने त्यांना फोन केला. मी जवळच होते बसलेली. मी विचार केला मित्राने सोडून तिने का फोन केला असेल यांना? फोन स्पीकरवर होता. तेव्हा ती म्हणाली, भाऊजी लवकर या. ती रडत होती. मला माहीत नाही कशामुळे, पण तेव्हा ती पुढे म्हणाली, यांना हार्ट अटॅक आला आहे. हे ऐकून आम्ही दोघेसुद्धा शॉक झालो. आम्ही पटकन गाडी काढली आणि त्यांच्या घरी गेलो. पण तोपर्यंत त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. मग तिकडून आम्ही थेट हॉस्पिटलला गेलो. पण आम्हाला जायला उशीर झाला. तोपर्यंत त्यांचा मित्र या जगातून आम्हा सगळ्यांना सोडून गेला होता. त्या घटनेने आम्ही सगळेच फार दुःखी झालो होतो. असंच करता करता महिने, दिवस, वर्षे कसे उलटले कळालंच नाही. ते परत कामाला रुजू झाले, मेडिकलला जाऊ लागले. त्यांच्या मित्राची बायको अजूनही तिथेच होती. पण मला माहीत नव्हतं की नवरा गेल्यानंतर ती असं काही वागू शकेल. कारण ती आता एक विधवा बाई झाली होती आणि नवऱ्यानंतर तिला कोणाचाच आधार नव्हता.
म्हणून आम्ही दोघं तिला अधूनमधून भेटायला तिच्या घरी जात असत. तेवढंच तिला बरं वाटायचं. पण तिचं मात्र वेगळंच होतं. तिची नजर माझ्या नवऱ्यावर होती. माझा नवरा पण मूर्खासारखं वहिनी वहिनी करून तिच्या सारखं मागेपुढे असायचा. मी विचार करायचे जाऊ द्या, तिच्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याला काम लावून दिलंय. पण ते इतकं महागात पडेल याचा मी विचारच केला नव्हता. त्यांच्या मित्राची बायको त्यांना अशा पद्धतीने बघायची जसं काय तो तिचाच नवरा आहे. एकदा दुपारच्या वेळी कोणी मेडिकलमध्ये नव्हतं. माझ्या नवऱ्याला तिने मिठीत घेतलं आणि माझा नवरा पण भांबावून गेला. त्याच्या तोंडातून तर शब्दच निघत नव्हता. आणि माझ्या नवऱ्याला म्हणाली, मला ना तुम्ही पहिल्यापासूनच आवडता, खूप आवडता आणि मला माहिती आहे तुम्हालासुद्धा मी आवडते, फक्त तुम्ही बोलत नाहीत. तेव्हा माझा नवरा पण हो म्हणाला. म्हणाला हो मलाही तुम्ही खूप आवडता बरं, पण मला ना माझ्या बायकोची भीती वाटते. आणि असं बोलून पुढचे दोन तीन तास त्यांनी हव्या असलेल्या गोष्टी त्यांच्या पूर्ण केल्या. आणि ती बाई म्हणाली, मला माझ्या नवऱ्याने जे सुख दिलं नाही ते मला तुमच्यामुळे मिळालं. म्हणजे मी त्यांच्याबरोबर तर होते पण ते सुख मला ते कधीच मिळालं नाही जे मला तुमच्यामुळे मिळालं. आणि रोज संध्याकाळी माझा नवरा थकून यायचा. मी विचार करायचे खूपच काम करून येत आहे बाबा. पण मला काय माहीत यांचं भलतंच काम चालू असतं दुपारी. मला वेळसुद्धा देत नसायचा नंतर. जेवण करून डायरेक्ट झोपी जायचा. पण मी मात्र वेगळाच विचार करायचे, किती थकून येतोय माझा नवरा. वर्ष सहा महिने हे असंच चालत राहिलं. पण तरीसुद्धा मी दुर्लक्षच केलं. मला वाटायचं नवरा आपल्या परिवारासाठीच तर काम करतो आहे दिवसरात्र. एकदा दुपारी डबा न्यायला विसरले म्हणून मी स्वतः त्यांच्या आवडीचं जेवण बनवून मेडिकलमध्ये गेले. म्हटलं त्यांना सरप्राईज देता येईल. पण तिथे गेल्यावर मला हे असं सरप्राईज मिळेल याचा मी विचारही केला नव्हता. माझ्या मुलीला जेवण खाऊ घातलं आणि तिला झोपी लावून डबा द्यायला गेले. पण बघते तर काय, मेडिकलच बंद होतं. मी यांना फोन करणारच होते पण मी शटरकडे बघितलं. आणि हळूच डोकावून आतमध्ये बघितलं. मला तर समजतच नव्हतं काय बोलावं. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. मी त्या दोघांना रंगेहात पकडलं होतं. त्यांचं छानपैकीच चालू होतं आपलं. मी खूप जास्त रागात होते. मी बाहेरूनच ओरडले, काय प्रकार आहे हा सगळा? त्या दोघांना कळतच नव्हतं आता काय करावं. पटकन दोघांनी कपडे घातले आणि स्वतःला सावरत व्यवस्थित करत शटर उघडलं.
माझा नवरा मला बघून म्हणाला, तू इथे काय करत आहेस? मी खूपच जास्त रागात होते. मी म्हटलं, तुम्हाला सरप्राईज देणार होते म्हणून डबा घेऊन आले होते, पण इथे तर तुम्हीच मला खूप मोठं सरप्राईज दिलं आहे. नवऱ्याच्या लक्षात आलं की बायकोने आपल्याला असं बघितलंय म्हणून ती चिडली आहे. नवरा म्हणाला, शांत हो, आपण निवांत बोलू. माझा नवरा मला म्हणाला, यात माझी काही चूक नाही. मी वहिनीची सुंदरता पाहून वेडा झालो होतो आणि तिचा स्पर्श होताच मी भान हरपून जायचो आणि त्यामुळेच माझ्याकडून ही चूक घडली. पण मला माझ्या नवऱ्याचं काहीच ऐकायचं नव्हतं. मी त्यांना सांगितलं, मला तुमच्यासोबत एक क्षणसुद्धा राहायचं नाही आहे. मला आत्ताच वेगळं व्हायचं आहे तुमच्यापासून. नवरा मला म्हणाला, मी परत असं कधीच वागणार नाही, प्लीज मला एक चान्स दे. तेवढ्यात लगेच त्यांच्या मित्राची बायको जी विधवा आहे ती मला म्हणाली, मला माफ करा, माझा नवरा गेल्यापासून मला त्या गोष्टीचं सुखच मिळालं नव्हतं, म्हणून मी हे सगळं करून बसले. माझ्यामुळे तुमच्या नवऱ्याला नका तुम्ही सोडू, मीच तुमच्यापासून लांब जाते. मग मी माझ्या नवऱ्याला एक चान्स द्यायचं ठरवलं आणि त्यामुळेच मी त्यांना माफ केलं आणि मी माझ्या नवऱ्याला घेऊन परत गावी आले आणि मुलीच्या शिक्षणासाठी तिच्याजवळ सासूबाईंना पाठवलं तिच्याकडे लक्ष द्यायला आणि आम्ही गावीच राहिलो. मी माझ्या नवऱ्याला माफ करायला हवं होतं की नाही हे आता तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजची ही कथा इथेच संपवते. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला खूपच उशीर झाला त्याबद्दल मी क्षमा मागते. गेल्या बऱ्याच दिवसांपासून माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळेच व्हिडिओला उशीर झाला. प्रयत्न करत राहील की मी तुमच्यापर्यंत वेळोवेळी व्हिडिओ पोहोचवत राहील. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.